पुढची बातमी नगरमधून. खासदार निलेश लंकेंचं आंदोलन हे तिसऱ्या दिवशीही सुरूच राहणार आहे. कांदा आणि दूध दर वाढवण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे. तर सुप्रिया सुळे, जयंत पाटील हे आज आंदोलनस्थळी भेट देणार आहेत. निलेश लंके यांचं मागच्या 3 दिवसांपासून नगरमध्ये आंदोलन सुरू आहे. दुधाची दरवाढ ही त्यामागची मागणी आहे आणि त्याचं तिसऱ्या दिवशी सुद्धा हे जे आंदोलन आहे ते सुरूच राहणार आहे. तर आज सुप्रिया सुळे आणि जयंत पाटील सुद्धा या ठिकाणी भेट देणार आहेत. आणि याच ठिकाणाहून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Umer Sayyed यांनी, पाहूयात.
दरप्रश्नी खासदार निलेश लंके हे Ahmednagar जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत आहेत. आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे. प्रशासनाने निवेदनाची दखल न घेतल्यामुळे हे आंदोलन आता आक्रमक होताना दिसतात. आपण पाहू शकता की जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच भव्य असं मंडप उभारून या ठिकाणी जे आहे तर ते निलेश लंके आंदोलन करतायत. आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे. निर्यात बंदी झाल्यामुळे कांद्याला जे आहे तर ते कांद्याला भाव मिळत नव्हता, त्याचप्रमाणे दुधाला देखील दर मिळत नव्हता आणि त्याच्या निषेधार्थ निलेश लंके हे गेल्या 2 दिवसापासून आंदोलन करतायत. आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे. प्रशासनानं दखल न घेतल्यामुळं आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवरच जे आहे तर ते जनावरं बांधलेले आहेत. या ठिकाणी ट्रॅक्टर देखील आणून लावण्यात आलेले आहे आणि त्यामुळे कुठेतरी कायदा व सुव्यवस्थेचा देखील प्रश्न उद्भवू नये यासाठी पोलिसांनी देखील या ठिकाणी जे आहे तर ते बंदोबस्त लावलेला आहे. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आजचा तिसरा दिवस आहे आणि या आंदोलनाच्या दिवशी आज सुप्रिया सुळे असतील, जयंत पाटील असतील हे आंदोलनाला भेट देणार आहे. कुठेतरी प्रशासन दखल न घेतल्यामुळं हे आंदोलन आता आक्रमक होताना दिसत आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच जे आहे तर ते चूल देखील पेटवण्यात आली होती. याच ठिकाणी जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. या आंदोलनात आता महिलांनी देखील सहभाग घेतला आहे आणि त्यामुळं आज सुप्रिया सुळे असतील, जयंत पाटील असतील हे या आंदोलनस्थळी येणार आहे. निलेश लंके यांना ते भेट देणार आहे आणि त्यानंतर हे आंदोलन थांबणार की आणखीन आक्रमक होणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Umer Sayyed, Pudhari news, Ahmednagar.
वळूया पुढच्या.